वळूया पुढच्या बातमीकडे. नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत आज संपली. त्यामुळे आजपासून खऱ्या अर्थानं निवडणूक अर्ज माघार घेण्याच्या दिवसापर्यंत आता गावगाड्यावर निवडणुकीचा रंग चढणार आहे. अनेक ठिकाणी ठाकरे आणि शिंदेच्या गटाची युती झाली आहे, तर काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत अर्ज भरण्यावरून अनेक ठिकाणी गूढही होता. महायुती आणि महाविकास आघाडी होणार का अशी चर्चा सुरू होती. या सगळ्या चर्चेच्या गुऱ्हाळातच आज उमेदवारी अर्ज भरण्यात आले. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. अनेक ठिकाणी शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी आहे. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. मात्र आता उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नेमकं काय घडतंय हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आता पाच विभागांमधून आपण आढावा घेणार आहोत. आज नेमकं काय घडलेलं आहे, तिथली नेमकी राजकीय परिस्थिती काय आहे, काय आहे याची माहिती आपण घेणार आहोत. नागपूर विभागातून आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आपल्याबरोबर आहेत. अमरावती विभागाची माहिती देतील आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कार. मराठवाड्यातून माहिती देतील योगेश लाटकर. उत्तर महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतं आहे, आज काय घडलेलं आहे याबद्दल जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. तर पश्चिम महाराष्ट्रात देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. कोकण विभागामध्ये नेमकं काय घडलेलं आहे, युती आघाड्या झालेल्या आहेत की नाही याबद्दलची माहिती देतील राकेश गुडेकर. सुरुवातीला जाणार आहोत नागपूर विभागामध्ये. नागपूरमध्ये काय घडलंय जाणून घेऊया संजय तिवारी यांच्याकडून. संजय, आज उमेदवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस होता. काय परिस्थिती आहे नागपूरमधल्या नगरपंचायती आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांसाठीची?
नागपूर विभागामध्ये खूपच घडामोडीचा भरलेला असा आजचा दिवस राहिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येकच जागेवरती प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक नगरपरिषद किंवा नगरपंचायत जागेवरती एखाद दुसरा अपवाद सोडला तर भाजपचे उमेदवार उभे आहेत. हे एक महत्त्वाचं यामध्ये वैशिष्ट्य म्हणावं लागेल. आणि दुसरं वैशिष्ट्य दुर्दैवाने असं म्हणता येईल की काँग्रेसमध्ये प्रचंड गोंधळ आणि गटबाजीचं दर्शन घडलेलं आहे. आणि नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी असेल किंवा वर्धा जिल्ह्यातील आर्वी असेल, अशी कित्येक उदाहरणं देता येतील ज्यावेळेस जिथे काँग्रेसचा ए बी फॉर्मसुद्धा पोहोचलेला नाही आहे आणि नगरसेवकांना किंवा इच्छुक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला खाजगीरित्या आपला फॉर्म भरावा लागणार आहे, त्यांना काँग्रेसचा पंजा मिळणार नाही आहे. आणि कुठेतरी गटबाजी म्हणा किंवा आपसातील हेवे हेवे दावे हे सगळे याला कारणीभूत आहेत असं दिसत आहे. कित्येक ठिकाणी महाविकास आघाडी झालेली नाही आहे आणि कित्येक ठिकाणी महाविकास आघाडी होणार नाही असं वाटत असताना ती झालेली आहे. काटोलचं एक उदाहरण आहे.
हम्म.
अलीकडेच सांगण्यात आलं होतं की काटोलमध्ये महाविकास आघाडी होऊ शकणार नाही कारण आपसातील त्यांचा मेळ बसत नव्हता, पण आता तिथे महाविकास आघाडीने उमेदवार दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथे महायुतीचा उमेदवार म्हणून आलेला आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. अन्यत्र सुद्धा आपल्याला हे चित्र बघायला मिळत आहे. साधारणतः प्रत्येकच ठिकाणी भाजपचा उमेदवार आहे. कामठीवरती आज सर्वात जास्त लक्ष होतं कारण चंद्रशेखर बावनकुळेंचा हा मतदारसंघ तर आहेच, मात्र भाजपचा जो मित्र पक्ष आहे महायुतीमधला अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या शहाजहान अन्सारी आणि त्यांच्या नगरसेवक माजी नगरसेवकांना, कारण तिथे काँग्रेस दोन गटामध्ये आता विभागली गेलेली आहे, तर त्यांना त्यांनी अजित पवार गटाकडनं उमेदवारी देण्यात आली होती. प्रफुल्ल पटेल स्वतः या सगळ्याकडे बघत होते आणि त्यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार विरुद्ध भाजप असा सामना कामठीमध्ये बघायला मिळणार आहे आणि तिथे काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो कदाचित तिसऱ्या जागेवर फेकला जातो की काय अशी आता शंका येऊ लागलेली आहे.
हम्म हम्म नक्की. हम्म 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 हम्म
याशिवाय वर्धामध्ये आपण पाहू शकतो, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या ठिकाणी कित्येक अनपेक्षित उमेदवार समोर आलेले आहेत.
हम्म हम्म नक्कीच.
शेवटच्या क्षणाला पक्षामध्ये.
आणि काही अनपेक्षित घटना, राजकीय घटना आणखीनही घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अजून मुदत बाकी आहे. यानंतर अमरावतीमध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेऊया. शुभम बायस्कर आपल्याबरोबर आहेत. शुभम, अमरावतीमधली परिस्थिती काय?
हेमाली, आपण जर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये पाच जिल्हे येतात, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा.
हम्म
एकंदरीतच जर पाहिलं तर महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या वरिष्ठांनी सांगितलं होतं की युती आणि आघाडीचा निर्णय स्थानिक स्तरावर घ्यावा. स्थानिक स्तरावर युती आणि आघाडीचा कोणत्याही प्रकारे समन्वय राहिलेला नाही, त्यामुळे शेवटच्या क्षणी काही ठिकाणचा अपवाद वगळता महायुती आणि महाविकास आघाडी स्वतंत्रपणे या सगळ्या पाचही जिल्ह्यामध्ये लढणार आहेत. अमरावती जिल्ह्याचं जर उदाहरण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांचे माभेभाऊ असलेले आल्हाद कलोती हे पहिल्यांदाच चिखलदरा येथून मैदानात असणार आहेत. याच चिखलदऱ्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या गटाचे उमेदवार असलेले वीस वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या राजेंद्र सोमवंशींचा रात्रीतूनच भाजपमध्ये प्रवेश केला.
हम्म
भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांच्यासह त्यांचे सहकारी देखील त्या भाजपमध्ये सामील झाल्याने अजित पवार गटाला तिथे मोठं खिंडार पडलेलं आहे. शिवाय महायुतीमधला दुसरा आणि महत्वाचा घटक पक्ष असलेला एकनाथ शिंदेची सेना, एकनाथ शिंदेच्या सेनेमध्येही कुठेतरी भाजप आणि महायुतीमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी देखील जिल्ह्यामध्ये असलेल्या बारा नगर परिषदांपैकी सहा ठिकाणी आपले उमेदवार घोषित केलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या हाय व्होल्टेज लढतीच्या संदर्भात संभावित लढत जर आपल्याला सांगायच्या झाल्या तर एकूणच चार ठिकाणी काँग्रेसने मुस्लिम कार्ड खेळलेलं आहे आणि चारही ठिकाणी मुस्लिम उमेदवारांना संधी दिलेली आहे.
हम्म.
शिवाय भाजपच्या अकोट मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश पाटील भारसाकळे आणि त्यांचे बंधू सुधाकर भारसाकळे यांच्या दोघांच्या पत्नींमध्ये तिथे मोठी लढत होणार आहे. नलिनी भारसाकळे वर्सेस मंदाकिनी भारसाकळे अशी त्या ठिकाणची लढत पाहायला मिळणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तिकडे जर आपण धामणगाव रेल्वे मतदारसंघाचं चित्र जर पाहिलं तर आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे या मैदानात आहेत, त्यांच्यासोबत काँग्रेसच्या वर्षा देशमुख आहेत. शिवाय अमरावती जिल्ह्यातल्या या लढतीनंतर आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मोठा एक आव्हान इतर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यांच्या पुढे उभं करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हम्म. हम्म, हम्म. नक्की. हम्म, हम्म, हम्म.
यवतमाळचं उदाहरण जर झालं तर राज्यमंत्री इंद्रनील नाईक ज्या आहेत त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी मैदानात असणार आहेत.
हम्म. हम्म.
एकंदरीतच अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस असला तरी प्रशासनाकडून कुठल्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत या संदर्भातील अधिकृत माहिती समोर येऊ शकली नाही.
हम्म, हम्म. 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 नक्की.
मात्र अमरावती विभागाचं चित्र जर झालं तर महाविकास आघाडी आणि महायुती स्वतंत्रपणे लढणार आहे आणि स्वतंत्रपणे आव्हान उभं करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक ठिकाणी असणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्की. हम्म, हम्म. नक्की. यानंतर मराठवाड्यातली परिस्थिती जाणून घेऊया. योगेश लाटकर आपल्याला अधिक माहिती देतील. योगेश, मराठवाड्यामध्ये काय स्थिती आहे? युती आघाड्या झालेल्या आहेत का? कुठे काही बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत का?
निश्चितपणे हेमाली, मराठवाड्यामध्ये सध्याचं जर वातावरण बघितलं तर निसर्गाचं वातावरण अत्यंत थंड आहे आणि सामाजिक वातावरण म्हटलं तर अत्यंत गरम आहे, कारण निवडणुकीमुळे या वातावरणात एक गरमी तयार झालेली आहे आणि भविष्यामध्ये ज्या महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत त्याची ही लिटमस टेस्ट नगरपालिकेच्या माध्यमातून जी आहे ती सुरू आहे आणि त्यामुळं प्रत्येक नेता, प्रत्येक लोकप्रतिनिधी याला आपलं अस्तित्व आपल्या पक्षाकडे सिद्ध करायचं आहे की त्यानं जी काही विकास कामं केली किंवा त्या भागातील जनता कशी त्याच्या पक्षाच्या मागं आहे हे दाखवण्यासाठी प्रत्येकाची एक स्पर्धा लागलेली आहे.
हम्म. हम्म.
आपण संभाजीनगरमध्ये बघितलं तर संभाजीनगरमध्ये मंत्री अतुल सावे आहेत किंवा मंत्री संजय शिरसाट आहेत, तर यांना आपलं अस्तित्व तिथं दाखवायचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जो राजकीयदृष्ट्या मराठवाड्यातला सर्वात संवेदनशील जिल्हा म्हणून ओळखला जातो, तिथं जी परळी नगरपालिका जिच्याकडं सर्वांचं लक्ष असतं त्या परळीमध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि एकनाथ शिंदे या तिन्ही गटाची महायुती झाली, पण उर्वरित बीड जिल्ह्यामध्ये मात्र कुठेही युती झालेली नाही. क्षीरसागर बंधू देखील आमने सामने आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये देखील हीच परिस्थिती आहे की तिथं युती किंवा आघाडी फारशी झालेली नाही आणि मेघना बोर्डीकरांना या मंत्रिमंडळात संधी मिळाली, त्यामुळे त्यांना ह्या संधीचं सोनं करून दाखवावं लागणार आहे आणि त्यामुळे त्यांची तिथं स्पर्धा आहे. तर बंडू जाधव जे खासदार आहेत, जे उबाठा गटाचे आहेत, त्यांना देखील परभणी जिल्हा हा कसा उबाठा गटाचा बालेकिल्ला आहे हे दाखवणं महत्त्वाचं असणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आमदार बांगर जे सतत चर्चेत असतात, तर त्यांना देखील हे दाखवावं लागणार आहे की त्यांची पकड जी आहे ती जिल्ह्यावरती आहे, कारण जिल्ह्यावरती त्यांची पकड दिसली तरच आगामी काळात त्यांचा मंत्री पदासाठी नंबर लागू शकतो.
हम्म.
त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. आता आपण नांदेड जिल्ह्याचं बघायचं झालं तर अशोक चव्हाण विना काँग्रेस पक्ष पहिल्यांदा निवडणूक लढवतोय, परंतु काँग्रेस पक्षासोबत वंचित आघाडी आली आणि त्यामुळं काँग्रेसला एक आधार मिळालेला आहे.
नक्की. हम्म हम्म. हम्म.
परंतु भाजपमध्ये अशोक चव्हाणांना अस्तित्व सिद्ध करावं लागणार आहे, कारण लोकसभेला इथं काँग्रेसचा उमेदवार जिंकला आणि त्यानंतर या निवडणुका आहेत, त्यामुळे अशोक चव्हाणांना तेरापैकी तेरा निवडणुकीमध्ये भाजपची सत्ता आणून दाखवावी लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्याशिवाय आपण उस्मानाबादमध्ये बघितलं तर तिथे राणा जगजितसिंह पाटील असतील किंवा ओमराजे निंबाळकर असतील यांना देखील आपलं अस्तित्व दाखवावं लागणार आहे.
नक्की. हम्म हम्म हम्म.
बसवराज पाटील जे
नक्कीच, त्यामुळेच मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक मोठ्या नेत्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आहेत. यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये जाऊया. प्रांजल, उत्तर महाराष्ट्रातली स्थिती सध्या काय आहे?
हेमाली, तसं बघितलं तर या नगर परिषद निवडणुकांकडे आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून बघितलं जात आहे. खास करून आपण उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, सुहास कांदे, तिकडे जळगावमध्ये गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, एकनाथ खडसे असतील, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात, धुळ्यामध्ये जयकुमार रावल असतील, नंदुरबारमध्ये विजयकुमार गावित असतील, अशा अनेक बडे नेते आहेत त्यांची प्रतिष्ठा ही खरं तर पणाला लागलेली आहेत. या निवडणुकीमध्ये या कोणाचे नातेवाईक म्हणजे कोणाची पत्नी असेल, कोणाचा मुलगा असेल, कोणाचा भाचा असेल, असे अनेक जण खरं तर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे या निवडणुका खरं तर या नेत्यांसाठी प्रतिष्ठेच्या आहेत. खास करून आपण आजचा दिवस जर बघितला तर म्हणजे नाशिकचा जर आपण नाशिकपासून जर सुरुवात केली तर नाशिकच्या येवल्यामध्ये, येवला हा खरं तर छगन भुजबळांचा बालेकिल्ला आहे आणि या येवल्यामध्ये खरं तर अनोखी युती झालेली आहे.
हम्म.
शिवसेना शिंदे गट आणि शरद पवार गट यांच्यामध्ये युती झालेली आहे आणि त्यांच्या विरोधात अजित पवार गटाने खरं तर उमेदवार हा दिलेला आहे. यासोबतच मनमाडमध्ये देखील सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांचा वाद जो आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला होता. मनमाड, नांदगाव या दोन ठिकाणी खरं तर त्यांच्यामध्ये अनेक वेळा हाणामारीपर्यंत देखील संपूर्ण वाद हा जाऊन पोहोचलेला होता. या मनमाडमध्ये देखील अजित पवार गटाने उमेदवारच दिलेला नाहीये, तर भाजप आणि शिंदे गटाची युती झालेली आहे. तर नांदगावमध्ये सुद्धा भुजबळ आणि सुहास कांदे आमने सामने येणार आहेत. दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार हे दिलेले आहेत. तर सिन्नरमध्ये, सिन्नर हा माणिकराव कोकाटे यांचा बालेकिल्ला आहे आणि या सिन्नरमध्ये देखील भाजप शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असे तिन्ही गटाने, तिन्ही पक्षांनी उमेदवार हे दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे या तीन उमेदवारांविरोधात महाविकास आघाडीचा एक उमेदवार अशी लढत ही इथे बघायला मिळणार आहे.
हम्म.
तर भगूरमध्ये देखील म्हणजे अनेक ठिकाणी आपण ही जर निवडणूक बघितली तर महायुतीमध्ये अनेक वेळा सांगितलं जातं की मैत्रीपूर्ण लढत आहेत, मात्र जसं नांदगावचं उदाहरण आहे तसंच भगूरचं देखील उदाहरण आहे की अजित पवार गटाचे आमदार असतील आणि शिवसेना शिंदे गटाचे उपनेते असतील, या दोघांमधील वाद जे आहेत ते सर्वश्रुत आहेत आणि म्हणून तिथे अजित पवार गटाविरोधात शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहेत अशी तिथे लढत ही बघायला मिळणार आहेत.
हम्म हम्म. हम्म.
तर जळगाव जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर आज मुक्ताईनगरची जी घडामोड आहे ती खरं तर चर्चेत ठरली होती, कारण मुक्ताईनगरमध्ये एकनाथ खडसे आणि शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे खरं तर वाद सर्वश्रुत आहेत आणि तिथे या दोघांमध्येच खरं तर लढत होईल, यांच्या समर्थकांमध्ये लढत होईल असं सांगितलं जात होतं. मात्र तिथे खरं तर आज जी काही घडामोड आपण बघितली तर चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे यांच्यातील वाद हे होते आणि भाजप विरोधात शिंदे गट अशी इथे लढत होणार आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे शरद पवार गट विरुद्ध शिंदे गट अशी खरं तर इथे रिंगणात हे उमेदवार असतील, आमने आमने सामने येतील असं बोललं जात होतं.
हम्म हम्म. नक्की.
मात्र तिथे देखील आज ही घडामोड बघायला मिळते. तर जयकुमार रावल धुळ्यामध्ये जयकुमार रावल यांच्या मतदारसंघात महायुतीतच बिघाडी झालेली आहेत आणि त्यामुळे तिन्ही तिथे उमेदवार तिन्ही पक्षाचे उमेदवार रिंगणात आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर नंदुरबारमध्ये चारही निवडणुकीत चारही नगर परिषदमध्ये भाजप विरोध शिंदे गट अशी लढत बघायला मिळेल.
त्यामुळे एकूणच इथं अटीतटीची लढत अनेक ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
तर संघ.
कोकण विभागामध्ये नेमकी परिस्थिती पाहण्याआधी पश्चिम महाराष्ट्रात नेमकं काय घडतंय ते जाणून घेणार आहोत. देविदास राखुंडे आमचे प्रतिनिधी आहेत. देविदास, पश्चिम महाराष्ट्रात मध्ये आज आज नेमकं काय चित्र स्पष्ट झालेलं आहे? युती झालेली आहे किंवा आघाडी झालेली आहे की आणखीन काही वेगळी समीकरणं पाहायला मिळत आहेत?
हेमाली, पश्चिम महाराष्ट्रात खूप वेगळं समीकरण पाहायला मिळतं.
हम्म.
प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे, कारण अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राहिलेले, पुणे जिल्हाध्यक्ष राहिलेले प्रदीप गारटकर यांनी इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या मुद्द्यावरून आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पक्षाच्या विरोधात भूमिका घेत प्रदीप प्रदीप गारटकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने जो उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे भरत शाह घड्याळाच्या चिन्हावरती, त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी स्थानिक आघाडी करत दंड थोपटलेले आहेत.
हम्म.
विशेष म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे नेते प्रवीण माने, शरद पवार गटाचे या ठिकाणचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि पक्षाच्या विरोधात बंड केलेले प्रदीप गारटकर यांनी स्पष्ट केलं की मी पक्षाचा राजीनामा देतोय आणि या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडी ही जी स्थापन केली ते या तीन लोकांनी एकत्र येत या ठिकाणी ही कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन केली. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधून प्रदीप गारटकर नगराध्यक्ष पदाच्या मुद्द्यावरून बाहेर पडले, हर्षवर्धन पाटील यांना सोबत घेतलं जे शरद पवार गटाचे नेते आहेत आणि प्रवीण माने जे भाजपचे नेते आहेत त्यांनाही सोबत घेतलं आणि या तीन लोकांनी एकत्र येत या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन केली. आणि विशेष म्हणजे प्रदीप गारटकर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राहिले, म्हणजे जो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती भरत शहा यांना उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवाराच्या विरोधात आता मैदानामध्ये स्वतः प्रदीप गारटकर असणार आहे.
हम्म. हम्म हम्म
आता हा निर्णय गारटकरांनी का घेतला तर भरत शहा यांना पक्षात घेऊन घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवारी देण्यास प्रदीप गारटकर यांचा तीव्र विरोध होता, त्यांच्या समर्थकांचा विरोध होता.
हम्म.
तुम्ही अन्य उमेदवार द्या, कोणालाही आपण निवडून आणू, मात्र भरत शहा नको अशी भूमिका गारटकर समर्थकांची होती.
हम्म.
अर्थात त्याला पाठीमागच्या पंचवार्षिक मधलं कारण देखील आहे, कारण दोन हजार सतराला शहा कुटुंबातील अंकिता मुकुंद शहा या नगराध्यक्ष निवडून आलत्या आणि अंकिता मुकुंद शहा यांच्या विरोधात प्रदीप गारटकर यांच्या सौभाग्यवती अनुराधा गारटकर या निवडणुकीत होत्या आणि त्यांचा पराभव झाला होता.
हम्म. हम्म. हम्म.
हे देखील कारण असू शकतं. मात्र सध्या गारटकरांनी जे कारण दिलंय त्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, पैसेवाल्याला उमेदवारी नको आणि म्हणून हा निर्णय मी घेतलाय.
हम्म, हम्म, हम्म.
गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी पक्षाला थेट इशारा दिला होता, जर निर्णय नाही घेतला तर मग मात्र आम्ही वेगळा निर्णय घेऊ, पक्षातून बाहेर पडू.
हम्म. हम्म.
आणि अखेर आज प्रदीप गारटकर पक्षातून बाहेर पडलेत.
हम्म.
आता गारटकरांचा निर्णय कोणी डावलला तर या ठिकाणचे जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे, जे इंदापूर विधानसभेचे आमदार आहेत, त्यांचा आणि भरत शहा यांचे सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
विधानसभेमध्ये भरत शहा यांनी माझं काम केलं असं स्पष्ट काल दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आणि दत्तात्रय भरणे यांनी आग्रही भूमिका घेतली आणि त्यामुळे प्रदीप गारटकरांच्या निर्णयाच्या विरोधात विरोधाला जुगारून.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच, त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. तर कोकण विभा विभागामध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आहे. कोकण विभागामधली परिस्थिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांच्याकडून. राकेश, इथं नितेश राणेंविरोधात सगळे पक्ष एकवटल्याचंही चित्र आहे. काय नेमकं घडतंय कोकणमध्ये, कोकणात?
हिमाली, नक्की जर आपण पाहायला गेलं तर कोकणातल्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये एकूण पाच मंत्री आहेत आणि या पाच मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. सिंधुदुर्गचा जर विचार केला तर सिंधुदुर्गमध्ये महायुती झालेली नाही आणि विशेषतः कणकवली नगरपंचायतीमध्ये भाजपला शह देण्यासाठी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व पक्ष एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही शिवसेना असेल, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्र आलेली आहे. नितेश राणे यांना शह देण्यासाठी शहर विकास आघाडी एकत्र आलेली आहे आणि या माध्यमातून भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणी शह देण्यात आलेला आहे. इतर ठिकाणी देखील महायुती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली नाहीये आणि त्यामुळे निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर या ठिकाणच्या लढती या चुरशीची चुरशीच्या होणार हे स्पष्ट झालेलं आहे. महाविकास आघाडी देखील काही ठिकाणी वेगवेगळी लढत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे राज्यमंत्री योगेश कदम असतील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात काही अपवाद वगळता महायुती झालेली आहे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी देखील झालेली आहे. पण रत्नागिरीमध्ये काल रात्री एक ट्विस्ट पाहायला मिळाला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य त्याचप्रमाणे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते बशीर मुर्तुजा यांनी थेट शरद पवार गटातून अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांची मिसेस जी आहे ती रत्नागिरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
या ठिकाणी महायुतीकडून शिल्पा सुर्वे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठाचे उपनेते बाळ माने यांच्या सुनबाई शिवानी माने यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे या ठिकाणी चुरशीची लढत होणार असं स्पष्ट आहे.
हम्म.
तर दुसरीकडे चिपळूण नगर परिषदेच्या निवडणुकीत मात्र महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या घटक पक्षांमधील भाजप वगळता सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी असेल, दोन्ही शिवसेना असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी या पाच उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत.
हम्म. हम्म.
पण विशेष करून रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन माजी आमदार नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. ते म्हणजे राजापूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी माजी आमदार हुस्नबानू खलिफे या निव नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलेले आहेत.
हम्म.
तर चिपळूणमध्ये माजी आमदार रमेश कदम हे देखील निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष पदाच्या उतरलेले आहेत.
हम्म.
खेडमध्ये देखील महाविकास आघाडी असेल झालेली आहे, महायुती झालेली आहे.
हम्म.
पण रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये
नक्की एकूणच जसं राज्यातल्या वरिष्ठ नेत्याने, सर्व पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं होतं, स्थानिक पातळीनुसार निर्णय घेऊन आघाडी किंवा युती केली जाईल किंवा स्वबळाचे संकेत दिले होते, तसंच काहीसं चित्र प्रत्येक ठिकाणी दिसतं आहे आणि स्थानिक पातळीनुसार आता या निवडणुका लढल्या जातील. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तीन डिसेंबरला नेमका काय निकाल लागतोय, कुणाचं किती ताकद आहे हे कळणार आहे. या सर्व माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. नागपूर विभागातून संजय तिवारी, तसंच अमरावतीमधून शुभम बायस्कर, मराठवाड्यातून योगेश लाटकर, उत्तर महाराष्ट्रातून प्रांजल कुलकर्णी, पश्चिम महाराष्ट्रातून देविदास राखुंडे आणि कोकणमधून राकेश गुडेकर. तुम्ही सगळ्यांनी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.